बारामती माळेगाव सहकारी साखर कारखान्यात निकालाने आघाडी घेताच अजित पवार गटानं जल्लोष सुरू केलाय. बारामती मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाचा निकाल बाहेर आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या श्री नीलकंठेश्वर पॅनलला बहुमत दिसू लागल्यानंतर मतमोजणी केंद्राच्या प्रशासकीय भवनासमोर फटाक्यांची आतषबाजी करत अजित पवार जिंदाबाद अशा घोषणा देण्यात येत आहेत. अखेर अजित पवार हेच माळेगाव साखर कारखान्याचे चेअरमन होणार.
सतरा उमेदवार आघाडीवर आहेत, ते निवडून आल्या अखेर आहेत.
काय
तो राहतात चार, नाही सतरा उमेदवार निवडून आल्या अखेर आहेत नीलकंठेश्वर पॅनलचे, फारशी अडचण त्यात नाही. परंतु अजून कुठे एखादा काय सगळी मंडळी घाटात आहेत, घाटाचे वळणं चढतायत.
कितीची आघाडी आहे?
चार ते पाच उमेदवार चार ते पाच उमेदवार आता पुढचे जो मतदारसंघात आहेत. बारामती गट नंबर सहाचा मतदारसंघ चव्वेचाळीसशे सोळा मतदारसंघाचा आहे, तो मोठा आहे, तो आपल्या नीलकंठेश्वर पॅनलला फेवरेबल आहे. गट नंबर पाच तो निरावागज मेखळी घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे. तिथं काउंटिंग चालू आहे, तिथं काय मिक्स काय क्रॉस वोटिंग काय अशा पद्धतीने चाललेलं आहे. परंतु आपल्याला होप्स चांगले आहेत, म्हणून आपला निर्णय यायला वेळ लागतो. मतदान तर झालेलं आहे परवाच रविवारीच. तिथं मतं मोजायला ते पहिले बॅलेट पेपर पेपर करून ते सॉर्टिंग करायचं, प्रत्येक मतपत्रिका वेगळी काढायची, मग त्याचे बारा प्रकारच्या बारा मतपत्रिका वेगळ्या काढायच्या, त्यांचे गठ्ठे पंचवीस पंचवीस करायचे, ते टॅली करायचे, टॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक टेबलला एक एक पंचवीस पंचवीस गठ्ठा देतात. अशा पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चालले. म्हणजे तुम्हाला अशा मिक्समध्ये आहेत.
आता हा
विरोधी गटाचे का आता दोन अजून दोन आता दोन पॅनल थांबले,
जावेद
एक नीलकंठेश्वर आणि सहकार बचाव,
जावेद बूम पुढे घे ना.
हा
या दोन पॅनलमध्ये चार पाच उमेदवाराची सीटच चालली आहे.
साधं
आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार आघाडीवर आहेत. एक तर निवडून आले आणि वीसच्या वीस आघाडीवर आहेत.
कितीनी आघाडी आघाडी कितीची आहे?
आपले सगळे निवडून येतील.
आघाडी किती राहील?
आघाडी लगेच सांगता येणार नाही. बारामती मतदारसंघ मोठा आहे, सहावा गट, चार साडे चव्वेचाळीसशेच्या वर मत आहे तिथं.
तेहतीस टक्के किती?
त्यामुळे त्यात आता कसं डायव्हर्शन होतं आहे, त्यात फारसं डायव्हर्शन होणार, स्ट्रेट आपला नीलकंठेश्वर पॅनल इथं होईल. दहा पंधरा टक्के मतं जातील, फार जाणार नाही.
हा फटका आपल्या नीलकंठेश्वर पॅनल याचा फटका बसू शकतो.
क्रॉस वोटिंगचं झालंय प्रमाण, त्यामुळं काही मतं बाद होण्याचं प्रमाण तिथं जरा बऱ्यापैकी दिसतंय.
पण आता हा हे स्लोमध्ये चाललं आहे. अजून बारामतीचे महत्त्वाचे गावं आहेत ती सुरू झाली नाहीत, त्याच्या आधीचे आहेत. तर आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे चार पाच खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललं आहे त्यांचं. पण आपले सगळे एकवीस झिरोला काय अडचण येणार नाही असं दिसतंय.
ठीक.